नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका कुर्तीची कटिंग बघणार आहोत. म्हणजे हा पूर्ण ड्रेसच आहे, वरती टॉप आहे आणि खाली आपली सिंपल पंजाबी पॅन्ट असते तशी पॅन्ट आहे, त्याची कटिंग आज इथे आपण बघणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे हे जे ड्रेस मटेरियल आहे ते मी घेतलेलं आहे. पुढचा जो पार्ट आहे त्याच्यावर पूर्ण एम्ब्रॉयडरी केलेली आहे, पिवळ्या कलरची आहे आणि बॅक पार्ट हा जो आहे तो पूर्ण प्लेन आहे. तर याचीच कटिंग पूर्ण मी आणि स्टिचिंग पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीने कशा प्रकारे कुर्तीची कटिंग करायची किंवा ड्रेसची कटिंग करायची ते आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर इथं आपल्याला बॅक पार्टची कटिंग करायची. तर सगळ्यात अगोदर उंचीचं माप टाकायचं. जेवढी पण उंची असेल त्याच्यात आपल्याला 1.5 इंच प्लस करून घ्यायचं आहे, कारण खालच्या साईडला 1 इंच आपल्याला मोडण्यासाठी जातं आणि वरचं अर्धा इंच आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी जातं. नंतर आपल्याला शोल्डरचं हाफ करून इथं शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. तर जेवढं पण तुमचं शोल्डर असेल त्याचं बरोबर हाफ इंच करायचं. तर इथं शोल्डर 15 इंच होतं, त्याचा हाफ मी 7.5 इंच घेतलेला आहे आणि 7.5 इंचावर बरोबर मार्किंग करून घेतलं. आणि गळ्यासाठी मार्किंग इथं आपल्याला 3 इंचावर करायचं आहे, कारण मागे असं बोटनेक टाईपमध्येच म्हणजे छोटा गळा आहे, पॅक बोलतो आपण, पॅक गळा त्याला. तर बघा जेवढं शोल्डर घेतलं तेवढंच इथं मुंड्यासाठी मार्किंग करायचं आणि इथं एक आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आणि हे दोन लाईन जे आहेत ते जोडून घ्यायच्या आणि इथं आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर इथे बघा मुंड्याचा आकार मी पाठीमागच्या साईडला 1.25 इंचावर दिलेला आहे. आणि आता वर आपण छातीच्या लाईनसाठी इथं मार्किंग करायचं आहे, नंतर कमरेची लाईन आणि नंतर सीट घेर. तर इथे बघा आता सीट घेराचं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपल्याला सीट घेराचा चौथा भाग इथे टाकायचा आहे. तर जेवढा पण सीट घेर असेल त्याचा चौथा भाग इथं आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा. तर 9.5 इंच इथं आणि फुल बस्ट आहे 40, तर तिचं चौथा भाग 10 इंच. जेवढं पण कमर असेल त्याचा चौथा भाग इथं टाकायचा. मी हे ड्रेसवरून मापं घेतलेली आहे त्याच्यामुळे मी इथं डायरेक्ट मापं टाकते. तुम्ही जर बॉडीवरून मेजरमेंट घेतलं असेल तर त्यात लूजिंग ॲड करायची असते, पण हे मी ड्रेसवरून माप घेऊन कटिंग करत आहे, त्यामुळे याच्यात लूजिंग ऑलरेडी ॲड केलेलं असतं, त्याच्यामुळे इथं डायरेक्ट कटिंग करत आहे. तर इथे बघा जे पण आपण मार्किंग केलेलं होतं ते अशा प्रकारे जोडून घ्यायचं आणि कटच्या साईडला आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे आणि बाकीचे साईडला आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. तर इथे बघा जेवढं पण आपल्याला मार्किंग मोजून आलेलं असेल त्याच्यात 1 इंच प्लस करून तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्हाला सरळ जर स्ट्रेट कट हवा असेल तर जेवढं पण कटच्या तिथं माप आलेलं आहे तेवढंच आपल्याला खाली घ्यायचं आहे. पण मी इथं 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. थोडासा खालच्या साईडला तुम्हाला घेर जास्त हवा असेल तर 1 इंच खालच्या साईडला वाढून घ्यायचा. आणि इथे बघा 0.75 इंच ते 1 इंचापर्यंत अशा प्रकारे वर जाऊन थोडंसं आपल्याला राऊंड शेप द्यायचा, म्हणजे आपल्या ज्या कुर्तीला आहे साईडला टोक येत नाही. आणि इथं पाठीमागच्या गळ्यासाठी बघा आपण 3 इंच आडवं घेतलं होतं, त्याचप्रमाणे खाली पण 3 इंच घेऊन असा बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि इथं अर्धा इंच आपल्याला शोल्डर डाऊन करायचे आहेत. ओके, आता पूर्ण आपल्या पाठीमागच्या पार्टची मार्किंग झालेली आहे. आता पूर्ण आपण जसं मार्किंग केलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे.
खूप सोपी पद्धत आहे ही kurti cutting करण्याची आणि परफेक्ट फिटिंग अशी बसते आपल्याला या कुर्तीची किंवा ड्रेसची. तर इथे बघा आता पाठीमागच्या पूर्ण भागाची कटिंग झालेली आहे. आता त्याचप्रमाणे आपल्याला पुढच्या भागाची पण कटिंग करायची आहे. तर इथं गळ्यासाठी जी पट्टी दिलेली होती ती सगळ्यात अगोदर मी इथं काढून घेतलेली आहे, कारण ते आपण नंतर वरून लावणार आहोत. ती पूर्ण वरपासून अटॅच केलेली असते, मग डायरेक्ट कटिंग केलं तर ती पट्टी कटून जाते. ओके, तर इथे बघा जो बॅक पार्ट आपण कटिंग केलेला होता तो जसंच्या तसं आपल्याला फ्रंट पार्टवर ठेवायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचा आहे. नंतर आपण पुढचा गळा जो आहे तो कटिंग करणार आहोत आणि दोन्ही पण गळे जे आहेत ते आपण कॅनव्हास लावून तयार करणार आहोत. त्यामुळे आता दोन्ही पण गळ्याचे आता आपल्याला कटिंग करायचे नाही आहे. आणि इथं बघा पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला अर्धा इंच आतमध्ये जाऊन पुढच्या मुंड्याचा आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. आणि आता राहिलेल्या कपड्यामध्ये आपल्याला इथं बाही कटिंग करून घ्यायची आहे. आणि इथं बाही 3-4 होत्या, पण या कपड्यात बसत नव्हत्या, म्हणून मी साईडला जॉईंट देऊन नंतर बाही जोडून घेणार आहे. त्याची कटिंग करून घेतलेली आहे, पण साईडला जॉईंट आलेले आहेत ते नंतर जोडून घेते. तर इथे बघा असं आता आपण शिलाईला सुरुवात करूया. तर इथे बघा सगळ्यात अगोदर मी इथं पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि पाठीमागचा गळा तयार करण्यासाठी आपल्याला इथे मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तर इथे बघा सगळ्यात अगोदर कॅनव्हास सरळ करून घेतलं, नंतर 3 इंच अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आणि खाली पण 3 इंच, जसं की आपण बॅक पार्टवर घेतलं होतं अगदी त्याचप्रमाणे इथं कॅनव्हासवर पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथं पाठीमागच्या गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि साईडला 1-1 इंच सगळीकडे बरोबर 1-1 इंचाचं मार्किंग करून आपल्याला राऊंड शेप देऊन कॅनव्हास आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथे बघा अशा प्रकारे कॅनव्हासवर मी गळा कट करून घेतलेला आहे पाठीमागचा. आणि हेच आपल्याला एका अस्तरच्या कपड्यावर किंवा जोडून शिलाई मारून किंवा तुम्ही प्रेस करून घेऊ शकता. अगदी त्याचप्रमाणे इथं आता पुढच्या गळ्याची पण आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि पुढच्या गळ्याला पण 3 इंच आपण रुंदी घेतलेली आहे आणि खाली ब्रॉड घेतलेला आहे 4.5 इंच. त्या तुम्हाला हवा तुमच्या साईजनुसार घ्यायचा आहे, 4, 4.5, 5. इथं बोटनेक म्हणजे कमी गळा हवा होता त्याच्यामुळे मी इथं 4.5 इंच घेतलेला आहे. तुम्ही 5, 5.5, 6पर्यंत पण घेऊ शकता. ओके, आणि 1-1 इंच साईडला घेऊन असा राऊंड शेप देऊन पुढच्या गळ्याची पण इथं कॅनव्हासवर नेक तयार करून घेतलेला आहे. आता हे दोन्ही पण जे नेक आहेत ते आपल्याला अस्तरच्या कपड्यावर शिलाई मारून जोडून घ्यायचे आहेत. तर इथे बघा अस्तरवर आपल्याला व्यवस्थित असं कॅनव्हास ठेवून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही इथे प्रेस पण करून घेऊ शकता, पण मी आता तुम्हाला डायरेक्ट शिलाई मारून इथं दाखवत आहे. तर इथे बघा सगळ्यात अगोदर आतल्या साईडने आपल्याला गळ्याला शिलाई मारून घ्यायची आणि साईडला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आणि नंतर असं फोल्ड करून आपल्याला त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे.
तर इथे बघा पुढच्या गळ्याची आपली पूर्ण गळापट्टी तयार झालेली आहे कॅनव्हासची आणि साईडला वरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो पण इथे आपल्याला कट करून टाकायचा आहे. त्याच अगदी सेम त्याच पद्धतीने आपल्याला पाठीमागचा गळा पण तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता दोन्ही गळे आपले कॅनव्हासवर बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हेच मेन फॅब्रिकवर नेऊन पूर्ण गळा तयार करून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण पाठीमागचा जो गळा आहे तो तयार करून घेणार आहोत. आणि कॅनव्हास ठेवताना नेहमी आपल्याला जो ड्रेसची सरळ बाजू असेल त्या साईडने ठेवायचा, मग नंतर आपण पलटी केल्याच्या नंतर त्या आतल्या साईडला पलटी होतो, म्हणजे उलट बाजूला. <clears throat> तर इथे बघा कॅनव्हासला मी इथं पिना लावून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपलं जे कॅनव्हास आहे ते इकडे तिकडे सरकत नाही. आता आपल्याला बरोबर कॅनव्हासच्या बाजूने शिलाई मारायची आहे, कॅनव्हासवर शिलाई मारायची नाही, एकदम कॅनव्हासला लागूनच आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आणि पाव इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला जो मधला कपडा आहे तो इथं कट करून टाकायचा आहे. नंतर त्याच्यावर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे आणि जो पूर्ण कॅनव्हास आहे ते आतल्या साईडला इथं आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगमध्ये परफेक्ट असा आपला नेक बनवून तयार झालेला आहे. आणि आता आपण यावर शिलाई मारणार नाही आहोत, कारण आपल्याला पुढचा आणि पाठीमागचा शोल्डर जो आहे ते इनविजिबल पद्धतीने आपल्याला जॉईन करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर मी सांगते आपण जी पट्टी काढलेली होती ती कशा प्रकारे जोडायची. तर इथे बघा ही जी पट्टी आहे ती आपल्याला थोडी मोठी दिलेली आहे, पण आपल्याला टोटल पट्टी 17 इंचापर्यंत लावायची असते, पण त्यातून आपला जेवढा गळा असेल तेवढा मायनस करायचा असतो. तर इथं जेवढा अगोदर अशा प्रकारे गळा ठेवून बघायचा आणि मार्जिन करायचा आपला गळा कुठपर्यंत येतोय, आणि मग तिथून खाली जेवढी पण पट्टी लागत असेल तेवढी आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा पूर्ण पट्टी ठेवून यातला गळा जो आहे तो 4.5 इंच मायनस होऊन जेवढा पण खाली पट्टी राहील तेवढी आपल्याला फक्त 17 इंचापर्यंत जोडायची आहे आणि नंतर जो एक्स्ट्राची पट्टी असेल ते आपल्याला इथं कट करून टाकायची आहे. तर इथे आणि पट्टी जोडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पट्टी आपली बरोबर मधोमधच आली पाहिजे, नाहीतर काय होतं एका साईडला जाते, त्यामुळं अगोदरच मार्किंग करून घ्यायचं बरोबर मधोमध आणि नंतर त्याच्यानुसारच आपल्याला इथं पट्टीला शिलाई मारून घ्यायची आहे. कारण मी साईजनुसार अगोदरच पट्टी कट करून घेतलेली होती. तुम्ही बघू शकता अगदी सेम त्याच पद्धतीने तुम्हाला पण इथं अशा प्रकारे पट्टी जोडून घ्यायची आहे. आणि जरी ड्रेस बरोबर नसेल आली तरी तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा अशी पट्टी लावू शकता, कारण गळ्याला खूप सुंदर लुक येतो अशी पट्टी लावल्यामुळे राऊंड गळ्याला किंवा.
तर इथे बघा आता आपली पट्टी लावून झालेली आहे. आता आपल्याला पूर्ण गळा रेडी करून घ्यायचा आहे. तर जसं मधोमध आपल्याला इथं अशा प्रकारे गळा जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि पिना लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला जो गळा आहे तो इकडे तिकडे सरकत नाही. आणि सेम जसं मागचा गळा रेडी केलेला होता त्याच पद्धतीने आपल्याला या गळ्याला पण तसंच रेडी करायचं आहे. कॅनव्हासच्या बाजूला शिलाई मारायची आणि पाव इंच एवढं मार्जिन सोडून नंतर गळ्याला पलटी करायचं, कट करून घ्यायचं आणि नंतर पलटी करून घ्यायचं. आणि छोटे छोटे कट द्यायचे आहेत इथं, म्हणजे गळा आपला अगदी फिनिशिंगमध्ये पलटी होतो. इथे बघा आता कट मारून झाल्याच्या नंतर जो साईडला आतला एक्स्ट्रा मार्जिन आहे ते आपल्याला कॅनव्हासच्या साईडने फोल्ड करून त्याच्यावर अशा प्रकारे दाब शिलाई मारून घ्यायची आणि नंतर पूर्ण कॅनव्हास जे आहे ते आतल्या साईडला टाकायचं. आणि तुम्ही इथं बघू शकता खूप सुंदर आणि फिनिशिंगमध्ये पूर्ण आपला गळा रेडी झालेला आहे. तर इथे बघा आता मी शिलाई मारून पॅक करून घेत आहे कॅनव्हास, कारण आता पाठीमागचा कॅनव्हास गळा आपण इथे जोडून पूर्ण इनविजिबल असं शोल्डर जोडणार आहोत. तर शोल्डर जोडताना इथे बघा कशा प्रकारे जोडायचं ते. तर पुढचा गळा आणि पाठीमागचा गळा दोन्ही पण आहेत ना, ते जिथं आपली शिलाई आलेली आहे पुढच्या गळ्याची तिथं व्यवस्थित अशा प्रकारे ठेवून आणि जे आपलं कॅनव्हास आहे ते बाहेरच्या साईडला ठेवायचं आणि त्याच्यावर एक शिलाई मारून घ्यायची. आणि नंतर इथं बघू शकता आणि ते बघा पूर्ण शोल्डर दोन्ही पण जोडून घ्यायचे आहेत व्यवस्थित. नंतर कॅनव्हास जे आहे त्यातल्या साईडला पलटी करून परत त्याच्यावर एक डबल शिलाई मारायची आणि इथं आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर इथे बघा दोन्ही शोल्डर आता परफेक्टरित्या जोडून झालेले आहेत. आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बाहीसाठी जे साईडला जॉईंट निघले होते ते सगळ्यात अगोदर मी इथं जॉईंट जोडून घेतले आणि नंतर आपल्याला इथं बाही जोडायची आहे. आणि बाही जोडताना इथं बघा जो पण साईडला शोल्डरच्या साईडला एक्स्ट्रा कपडा झालेला असेल तो कट करायचा आणि बाही जोडताना नेहमी अगोदर चेक करायची आपली बाही बरोबर आहे का नाही ते. तर इथे मध्ये नॉच मारलेला असतो तिथं अशा प्रकारे ठेवून आपल्याला चेक करायचं आहे की आपली बाही बरोबर आहे का. तर इथे बघा बाहीला मी जॉईंट दिले होते आणि त्याच मापाने आता बाही मी कटिंग करून घेतलेली होती, ती बाही अशी परफेक्ट अशी आपल्याला इथं जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा एक शिलाई मारून झालेली आहे, त्याचप्रमाणे डबल आपल्याला याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा पूर्ण बाही जोडून झालेली आहे आणि खालच्या साईडला पण मी फोल्ड करून घेतलेला आहे. पण आता इथं आपल्याला खालच्या साईडला ना कॉन्ट्रास्टमध्ये पायपिंग लावायची आहे. हा जो कपडा आहे तो याच्या पॅन्टचाच कपडा आहे. तर इथे बघा मी हा जो कपडा आहे तो 1 इंच घेतलेला आहे आणि अशा प्रकारे डबल फोल्ड करून घेतलेला आहे दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच आणि पूर्ण पट्टी आपली रेडी होईल ते अर्धा इंचाची अशा प्रकारे पट्टी आपली रेडी होईल. आणि हीच पट्टी आहे ते आपल्याला हाताला लावून घ्यायची आहे. एकदम पायपिंगसारखा लुक येतो, खूप सुंदर असं दिसतो. तर इथे बघा प्लेन हात होते त्याच्यामुळे मी अशा प्रकारे इथं कॉन्ट्रास्ट कपडा लावलेला आहे, खूप सुंदर असा लुक येतो याने.
तर इथे बघा पट्टी जी आहे ते आतल्या साईडला पूर्ण ठेवून फक्त थोडीशी जेवढी आपली पायपिंग असते तेवढं बाहेरच्या साईडला ठेवून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आणि नंतर मग डबल शिलाई मारून घ्यायची. तर इथे बघा अशा प्रकारे पूर्ण शिलाई मारून घेतली आणि पूर्ण पट्टी आपली रेडी झालेली आहे. याचप्रमाणे आपल्याला दुसरा जो हात आहे तो पण रेडी करून घ्यायचा आहे. आता बघा फिटिंगची शिलाई मारताना आपल्याला जेवढी पण हात असतील त्याचा हाफ करायचा आणि मार्किंग करायचं. आणि फिटिंगची मार्किंग तर आपण कटिंग करतानाच केली होती, तरी पण एकदा चेक करायचं. साईडला आपण जेवढं शिलाई मार्जिन ठेवलं होतं तेवढं मार्किंग करायचं. तर या ड्रेसला आपण साईडला 2 इंच शिलाई मार्जिन ठेवलं होतं, त्याचप्रमाणे इथं 2-2 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आणि चेक करायचं बरोबर आहे का. आणि इथं आपण जिथं कट आहे तिथं आपण फक्त 1 इंच मार्जिन ठेवलं होतं, त्याचप्रमाणे इथं 1 इंच मार्किंग करायचं आणि इथं आपल्याला शिलाई मारायची आणि सुई आतमध्येच ठेवून नंतर कपडा फिरवायचा आणि डबल त्याच्यावर त्या शिलाईवर आपल्याला इथं डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा एका साईडची आपली फिटिंग झालेली आहे, त्याचप्रमाणे आपल्याला इथं दुसऱ्या साईडची पण फिटिंग केलेली आहे. तर दुसऱ्या साईडला बघा आपण मार्किंग केलेलं होतं, अगदी त्याच मार्किंगवर आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आणि सुरुवातीला शिलाई चालू करताना आपल्याला व्यवस्थित असं लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे कटच्या ठिकाणी आपली शिलाई निघत नाही. काय तर इथे बघा साईडला मी पण 2-3 शिलाई मारून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला कट तयार करायचा आहे. तर इथे बघा कट तर तयार करताना कट तयार करायच्या अगोदर इथे बघा पाठीमागच्या साईडला जी पट्टी ऑलरेडी जोडलेली होती ती त्याच्यावर मी एकदम पक्की शिलाई मारून घेत आहे, कारण ती जी असते ती पहिले ऑलरेडी कच्ची शिलाई असते, ती लगेच निघते, त्याच्यामुळे मी त्याच्यावर डबल शिलाई मारून घेतली. आणि जो पाठीमागचा भाग आहे तो खालच्या साईडला इथं अशा प्रकारे डबल फोल्ड करून त्याच्यावर एक शिलाई मारून घेत आहे.
तर इथे बघा अशा प्रकारे हा पूर्ण ड्रेस आपला बनवून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला ड्रेस बनवून पूर्ण स्टिच करून झालेला आहे. फिनिशिंगमध्ये एकदम परफेक्ट असं बघू शकता. आणि इथे बघा ही बाही आहे आणि आपण बाहीला जे बॉटमला जे पॅन्टचा कपडा होता ते कॉन्ट्रास्टमध्ये लावलेला होता, खूप सुंदर असं दिसत आहे. इथे बघू शकता पूर्ण ड्रेसचा लुक. अशा प्रकारे हा पूर्ण ड्रेस आपला तयार झालेला आहे. आणि हे आहे याची बॅक पार्ट. आणि याची पॅन्ट जी आहे ते आपली पंजाबी पटियाला आहे, ते सॉरी पंजाबी पॅन्ट आहे, सेमी पटियाला. जास्त प्लेट्स नाही आहे त्याच्या, थोडेसे प्लेट्स आपण दिलेले आहेत जे थोड्या पुढच्या साईडला दिलेले आहेत आणि पाठीमागच्या साईडला फक्त 2-3च इथं प्लेट दिलेले आहेत. आणि इथं कमरेला इलास्टिक दिलेले आहे, कारण कम्फर्टेबल असते इलास्टिकमध्ये, सगळ्यांना दोरी आवडत नाही. तर इथे बघा अशा प्रकारे आपली ही पूर्ण पटियाला पॅन्ट, सेमी पटियाला म्हणा किंवा पंजाबी आपण पॅन्ट पूर्ण स्टिच करून झालेले आहे.